वांगणीतल्या प्राथमिक आरोग्य केंद्राला गळती लागली आहे. रुग्णालय प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे आरोग्य केंद्राची दुरवस्था झाली असून रुग्णांचे हाल होत आहेत. याविरोधात मनसेनं आक्रमक पवित्रा घेतलाय. रुग्णालय प्रशासनानं वेळीच सुधारणा न केल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा मनविसेनं दिलाय. वांगणी तसंच आसपासच्या 10 ते 15 गावांमधील रुग्णांसाठी वांगणी पश्चिमेकडे एकमेव प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. मात्र या आरोग्य केंद्राच्या छताला गळती लागली असून रुग्णांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. रुग्णालयाच्या इमारतीचं छत झिरपत असल्यानं रुग्णांवर उपचार करण्यासाठी रुग्णालयातल्या कर्मचाऱ्यांना देखील तारेवरची कसरत करावी लागतीये. सततच्या पावसानं रुग्णालयात सर्वत्र ओलावा पसरलाय. रुग्णालयातील विद्युत उपकरणं देखील नादुरुस्त होत आहेत. महत्त्वाचं म्हणजे याच ठिकाणी गरोदर मातांची प्रसूती देखील होते. मोठ्या प्रमाणात या भागातील रुग्ण, गरोदर माता या रुग्णालयावर अवलंबून आहेत. मात्र सध्या या रुग्णालयात सर्वत्र पावसाचं पाणी झिरपत असल्यानं रुग्णालयातील कर्मचारी तसंच उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांच्या त्रासात आणखीनच भर पडली आहे. 24 तास सेवा देणाऱ्या या आरोग्य केंद्रात रात्रीच्या वेळी सुरक्षा रक्षक देखील नसल्यानं इथली सुरक्षा देखील वाऱ्यावर आहे. 15 दिवसात या समस्या न सोडवल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा मनविसेनं दिलाय. Ekmat news, Wangani.
आज दुपारी मी एक पेशंटसोबत आलो होतो, अनावधान आहे, तेव्हा मला ही गोष्ट समजून आली की इथला जो डिलिव्हरी वॉर्ड आहे तेथे पण छत पूर्ण गलत आहे. त्याच्या बाजूला 4 बेड आहेत, जे डिलिव्हरी लेडीज झालेल्या त्यांना ठेवण्यासाठी, म्हणजे ऑब्झर्वेशनमध्ये असतात त्या कालावधीत, ते पण गलत आहे. शिवाय पूर्ण हॉस्पिटलची पाहणी केली तर मागचा जो एरिया आहे तो 50% ते 40% पूर्ण गलती लागलेली आहे, परंतु याच्यावर कोणतीही शासनाकडून कारवाई होत नाही. त्याविषयी आपण आरोग्य अधिकारी Ambernath तालुक्याच्या ज्या मोहिते मॅडम आहेत त्यांच्याशी सुद्धा बोलणं केलं तर त्यांच्यापर्यंत माहितीच पोचली नाही असं त्यांनी मला स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यांना मी स्पष्ट सांगितलं की तुम्हाला मी पत्रव्यवहार करून फोटोसुद्धा पोहोचवतो, मला याच्यावर तात्काळ कारवाई पाहिजे. एवढी अत्यावश्यक सेवा देणारं रुग्णालय आहे आणि गोरगरीब इथे येतच असतात, मग इथे ह्या सुविधा दिल्या पाहिजेत. जर हे छत गलतंय तर डिलिव्हरी पेशंट इथे येणार का? त्यांना गरज असून पण नाही इलाजाने ते प्रायव्हेटकडेच वळणार ना. मग हा शासनाचंच धोरण आहे का हे प्रायव्हेट हॉस्पिटलकडे वळवण्याचा? याचा सुद्धा शोध घेतला पाहिजे. 8 ते 10 दिवसामध्ये याच्यावर जर उपाययोजना झाल्या नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना इथे ठिय्या आंदोलन मांडेल.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.